तेरा जून सोळाशे पासष्ट या दिवशी पुरंदरच्या पायथ्याला तहावर स्वाक्षऱ्या झाल्या आणि या तहा अन्वये तेवीस किल्ले आणि चार लक्ष होनांचा मुलूख मराठ्यांनी, महाराजांनी मुघलांना कबूल केला. मिर्झा राजा जयसिंहांनी ताबडतोबच आपल्या सरदारांना वेगवेगळ्या किल्ल्यांवर पाठवलं आणि या किल्ल्यांचा ताबा घ्यायला सुरुवात केली. मिर्झा राजा जयसिंहांनी स्वतःच्या मुलाला किरत सिंहाला सिंहगडावर पाठवलं, पण सिंहगडावर किरत सिंहाबरोबर स्वतः शिवाजी महाराज आलेले आहेत. सिंहगडाचा ताबा किरत सिंहाला स्वतः महाराजांनी दिलाय. सिंहगडावरचा भगवा ध्वज उतरताना आणि तिथे मुघली चांदतारा चढताना स्वतः महाराजांनी पाहिलाय. ताबा दिल्यानंतर कल्याण दरवाजाने शिवाजी महाराज खाली उतरले असतील आणि राजगडाकडे चालायला लागले असतील, तेव्हा त्यांच्या मनात एक भावना नक्की असेल, आपल्या प्रत्येक पावलागणिक मागे पडत चाललेली जमीन आता पारतंत्र्यात चाललेली आहे.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. मराठ्यांच्या इतिहासातला शिवराज्याभिषेकाचा अविस्मरणीय क्षण आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.